नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर रविवारी 7 तारखेला माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि माळशिरसचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्या या दोघांच्या नेतृत्वात गारवड पाटे येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि त्या रास्ता रोकोच्या आंदोलनाच्या ठिकाणी निरा देवधरच्या पट्ट्यातील 22 गावातील सगळे शेतकरी उपस्थित होते. खरं तर आपण तिथं रास्ता रोको आंदोलन केला, खासदार साहेब होते, रास्ता रोको झाला, शेतकरी मोठ्या संख्येने तिथे उपस्थित होते, माध्यम पण होते, तालुक्यातील प्रमुख युट्यूब चॅनल पण होते, प्रिंट मीडियावाले होते. परंतु जसा मोर्चा झाला, तिथली सभा झाली, शेतकऱ्यांनी भले ते वर्गणी करून तिथल्या शेतकऱ्यांनी जेवण दिलं असेल किंवा तुमच्या माध्यमातून झालं असेल, कार्यकर्त्याच्या माध्यमातून, त्याच्यानंतर पूर्ण माध्यमावर, सोशल मीडियावर त्या आंदोलनाची अशी चर्चा झाली की मटण पार्टी आयोजित केली. काय सांगता आमदार साहेब?
नाही, <clears throat> नक्कीच हा विषय <clears throat> Malshiras तालुक्यातल्या 22 गावाच्या वेदनेचा, करुण कहाणीचा विषय आहे. आणि त्याच्या अगोदर मी 103 किलोमीटर पायी यात्रा काढून याची तीव्रता शासनाला, या मंत्र्यांना आणि या यंत्रणेमधल्या सगळ्या अधिकाऱ्यांना त्याची दिलेली होती. गेल्या 1.5 वर्षापूर्वी <clears throat> ज्यावेळी जयकुमार गोरे भाऊ हे माळशिरस तालुक्यामध्ये प्रचाराला आलेले होते, त्यावेळी रेड्याच्या सभेला <clears throat> या मसोबा शपथ मी तुम्हाला 1.5 वर्षात पाणी देईन.
मी खात्रीने सांगतो, 1.5 वर्षात पाणी देणार. नाही दिलं तर काटलेली नाही म्हसोबाच्या पुढे राहून, उभा राहून जयकुमार गोरे सांगतो, जर नाही दिलं पाणी तर मी माझं पाणी खाली सोडीन, हा शब्द माझा आहे.
हा त्यांचा शब्द आहे, त्यांचा व्हिडिओ आहे. मग आता भाऊ माझे मित्र आहेत आणि त्यांनी केलेला नवस ही रेड्याच्या गावाने सगळ्यांनी वर्गणी केली आणि त्या ठिकाणी म्हसोबाला बळी दिला आणि सगळ्या लोकांना खाऊ घातलं की आम्हा सगळ्यांना पाणी मिळालेलं आहे आणि आमच्या लोकांमध्ये आनंदी आनंद आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ती बोकडाची पार्टी झाली. हे कुणीतरी भाऊला सांगावं किंवा हे भाऊला माहीत असावं की बाबा तुमचा नवस आम्ही फेडलेला आहे.
यासाठी म्हणून ती पार्टी त्या ठिकाणी झालेली होती. ही माणसं त्या दऱ्याखोऱ्यातली आहेत. संताजी धनाजी घोरपड्याच्या काळामध्ये ते वाघाची शिकार करायचे, असा पळून ताणून ससा मारायचे. आणि यांना मटण फार काय नवीन आहे किंवा मटण पहिल्यांदाच खाल्लंय असाही विषय नाही. आणि उद्या सरकारच्या विरोधामध्ये जर सरकार खोटं बोलत असेल तर या म्हसोबाचा फेडलेला नवस आणि त्या नवसामधून झालेली मटणाची पार्टी यामुळे त्यांच्या अंगामध्ये ताकद यावी आणि सरकारच्या विरोधामध्ये लढण्यासाठी अंगामध्ये ऊर्जा शक्ती तर असली पाहिजे. आणि म्हणून आता तुमचा नवस माळशिरस तालुक्याने फेडलेला आहे. आता या अशी नवसं पुन्हा करायची का नाही, नंबर 1. नंबर 2, जर तुम्ही शब्द दिला असेल तर सरकार म्हणून तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही राज्याचे एक जबाबदार मंत्री आहात, देवेंद्र फडणवीसच्या काकेतले मंत्री आहात. 1.5 वर्ष तुम्ही जो शब्द दिलेला होता त्याचा प्रत्येक दिवस तुम्ही जागून काढायला पाहिजे होता आणि प्रत्येक किलोमीटर पाणी तुम्ही पुढं आणायला पाहिजे होतं. पण याची आठवण या 22 गावातील लोकांना करून द्या, म्हणजे तुम्हाला करून देण्यासाठी या लोकांनी त्या ठिकाणी रेड्याच्या म्हसोबाला बळी चढवलाय. आणि यामधून तुम्ही प्रेरणा घेतली पाहिजे, तुमच्यातली जिद्द जागी झाली पाहिजे, तुमच्यामध्ये तो प्रामाणिकपणा असा ओसंडून व्हायला पाहिजे. आणि या कामाला येणाऱ्या 50 दिवसामध्ये सुरुवात झाली पाहिजे, यासाठी केलेला तो अट्टहास होता. आणि हे तुम्हाला कोणी सांगितलं नसेल तर तुम्हाला माहिती असावं म्हणून मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आत्म्याला की बाबा आपण काय बोललो होतो आणि आपण याचं सुरुवात काय केली पाहिजे, अशा पद्धतीनं आपण तातडीनं काम चालू करा. कोण काय करतंय हे बघण्यापेक्षा त्या लोकांच्या वेदना जाणा, त्यांची दुःख जाणा, पिढ्यानपिढ्या त्या दुष्काळामध्ये बसणारे त्यांचे चटके जाणा. आणि तुम्हीच पालकमंत्री होता, 22च्या 22 गावाला टँकर होते आणि याची जाणीव तुम्हाला 100% आहे, म्हणून तुम्ही तातडीनं त्याचं काम चालू करावं. हा आमचा बळी वाया जाऊ देऊ नका. म्हणजे आणि हा म्हसोबा जर कोपला तर मात्र तुमचंही काही म्हणजे काय म्हणतो त्याला राजकीय नुकसान होऊ नये याची काळजी घ्या, एवढंच या प्रसंगाने सांगतो. धन्यवाद.